हरिओम. मी सोनाली विरा आपले स्वागत करते राधाकृष्ण या यूट्यूब चॅनलवर. श्रद्धावानांना श्रद्धावान जीवनसाथी मिळावे यासाठीचे प्रयास अनेक अनुरूप स्थळांसह. चला तर मग सुरुवात करूया बापूच्या एका छानशा मराठी कवितेने. कवितेचे नाव आहे I love you my dad. सावलीतही दिसतोस तूच, प्रकाशातही तुझेच रूप, पिवळ्या केशरी रंगात असते तुझीच छटा, पितांबर ल्यायलेला तूच उभा. कोणाचेही रंग रूप असो त्यात तूच सामावलेला, जिथे पहावी तिथे तूच आकार घेतलेला. जळी स्थळी तुझेच रूप, मनात खेळे तुझे स्वरूप, तूच देतो भावनांना आकार. I love you my dad, I love you my dad. कशी वाटली कविता? आवडली असेल तर नक्की लाईक करा. तुम्ही किंवा तुमच्या ओळखीत कोणी श्रद्धावान वधूवर शोधत असाल तर आमच्याशी नक्की संपर्क करा. चला तर मग पुन्हा भेटू नवीन कवितेसह. हरिओम. श्रीराम अंबज्ञ नाथसंवित.